अखेर इन्फिनिटी बिकॉन विरोधात गुन्हा दाखल, अनेकांची पोलीस ठाण्यात धाव, व्याप्ती मोठी, हजारो कोटींची फसवणूक असल्याची चर्चा. श्रीगोंदा तालुक्यात मागील काही दिवसांपासून अनेक गुंतवणूकदारांच्या काळजाचा ठोका चुकवणाऱ्या इन्फिनिटी बिकॉन या कंपनीविरोधात त्यातील संचालक आणि काही एजंट लोकांविरोधात काल रात्री उशिरा श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जत तालुक्यातील मांदळी येथील प्राथमिक शिक्षक नितीन अंबादास गांगर्डे यांच्या फिर्यादीवरून सदर कंपनीचे नवनाथ जगन्नाथ अवताडे राहणार फलवानी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अगस्त मिश्रा, राहुल शामराव काळोखे, गौरव देविदास सुखदिवे, प्रसाद प्रकाशराव कुलकर्णी, सचिन लक्ष्मण खडतरे, ययाती मिश्रा, शुभम नवनाथ अवताडे, सुवर्णा नवनाथ अवताडे, रंगनाथ तुळशीराम गलांडे, अनिल झुंबर दरेकर, संदीप संपत दरेकर, दोन्ही राहणार हिरडगाव, तालुका श्रीगोंदा या 12 जणांविरुद्ध रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गांगर्डे यांनी फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे वरील लोकांनी संगनमत करून तुम्ही इन्फिनिटी बिकॉन या कंपनीमध्ये गुंतवणूक करा, त्या बदल्यात तुम्हाला महिन्याला 6 ते 8% एवढा परतावा दिला जाईल असे आमिष दाखवत गुंतवणूक करण्यास सांगितले. त्यावर विश्वास ठेवत फिर्यादी गांगर्डे यांनी 73,50,000 रुपये एवढी रक्कम सदर कंपनीत गुंतवली, परंतु त्यांना त्यावर कुठलाही परतावा मिळाला नाही. त्यांची रक्कम परत मागितली असता त्यांना संबंधित लोकांकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे आपली मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर काल गांगर्डे यांनी या कंपनीविरोधात तक्रार नोंदवली आहे. इन्फिनिटी बिकॉन या कंपनीत श्रीगोंदा तालुक्यातील सर्वसामान्य लोकांपासून ते अनेक शासकीय नोकरदार, व्यापारी, राजकीय नेते, पदाधिकारी यांनी मोठी आर्थिक गुंतवणूक केलेली आहे. काही लोकांनी तर जादा परतावा मिळण्याच्या आमिषाने आपली आयुष्यभराची पुंजी या कंपनीत गुंतवली आहे, तर काहींनी बँकेचे कर्ज घेत आपली मोठी रक्कम या कंपनीकडे मोठ्या विश्वासाने गुंतवली आहे. परंतु या कंपनीतून पैसे परत मिळत नसल्यामुळे अनेक जण व्यथित झालेले असतानाच काल याबाबत पहिला गुन्हा दाखल झाल्याचे समजताच अनेक फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशन गाठत पोलीस निरीक्षकांपुढे कैफियत मांडली. त्यानंतर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी अनेक एजंट लोकांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावले होते. त्यामुळे अजून या प्रकरणात अनेक तक्रारदार समोर येऊन या कंपनी व एजंट लोकांविरोधात गुन्हे दाखल होण्याची शक्यता असून या आर्थिक फसवणुकीची व्याप्ती ही खूपच मोठी असून काही हजार कोटी रुपयांमध्ये हा आकडा असल्याचे बोलले जात आहे.
काल रात्री 10:30च्या सुमारास श्रीगोंदा पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 673 2025 या वर्षातला भारतीय न्यायसंहितेचं कलम 316(2), 318(2), 318(4), 3(5) आणि महाराष्ट्र ठेवीदार हक्क संरक्षण किंवा हितसंबंधाच्या अनुषंगाने जो कायदा आहे त्याचे कलम 3 यानुसार फसवणूक या हेडखाली गुन्हा दाखल झालेला आहे. यातली माहिती अशी आहे, सिक्स पे आणि तत्सम वेगवेगळे पोर्टल्स तयार करून त्यामध्ये नागरिकांना आव्हान केलं गेलं, दिशाभूल केली गेली. आम्ही 6 ते 8% रिटर्न्स देऊ, 10% रिटर्न्स देऊ आणि असं म्हणून बराचसा लाखो करोडो रुपये पैसे जमा केले या पोर्टल्सच्या माध्यमातून. काही काळ सुरुवातीला काही ठराविक लोकांना ते परतावे दिले गेलेत, पण आज मितीला परिस्थिती अशी आहे की मागील काही महिन्यांपासून कुणालाही काहीही त्याचे रिटर्न्स मिळालेले नाही आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये बराचसा संभ्रम होता. असं असताना एक फिर्यादी आहेत नितीन गांगर्डे, हे मागील 15 दिवसापूर्वी आम्हाला भेटले की सर, मला या संदर्भात तक्रार द्यायची आहे म्हणून. त्यावेळी त्यांना त्यांचे डिटेल्स जे आहे, जे त्यांचे व्यवहार झालेले आहेत, त्यांनी किती पैसे दिले, त्यांना किती रिटर्न्स मिळाले, त्यांना काय आमिष दिले गेले होते किंवा काय त्यांना सांगितलं गेलं होतं, त्या संदर्भाची माहिती घेऊन सर्व संबंधित कागदपत्र घेऊन काल ते आमच्याकडे आले होते. त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 12 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल आहे आणि तो जो गुन्हा दाखल आहे फिर्यादी आणि त्यांचे 1-2 साक्षीदार यातले असे मिळून 73,50,000ची फसवणूक केली गेलेली आहे. यातील जे आरोपी आहे त्यांचे वेअरअबाउट्स चेक केले असता ते जवळपास असण्याची शक्यता फार कमी आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये सध्या मी करत आहे. माननीय वरिष्ठांच्या सूचना देतील त्याच्यानुसार ठरवलं जाईल. याच्या ज्या काय बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस आहेत तर त्या सगळ्या शोधून काढल्या जातील. हा जो गुन्हा दाखल झाला हा एका पोर्टल संदर्भात आहे. असे वेगवेगळे पोर्टल्स आहेत अशी माहिती मिळते. त्या त्या संदर्भात जे फिर्यादी असतील ते जर समोर आले, त्यांनी त्यांचे वेअरअबाउट्स किंवा त्या संदर्भातले पुरावे दिले आणि जर त्यांची फसवणूक झालेली आहे असं प्राथमिक याच्यात लक्षात आलं तर त्याच्यावरही माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई केली जाईल. सर्व नागरिकांना आव्हान आहे, ज्याला कुणाला वाटतंय की मी ह्या पोर्टलवर पैसे लावलेले आहेत, ते कुणाच्या सांगण्यावरून लावलेत, कसे लावलेत, याच्यात वेगवेगळी पदं त्यांनी तयार केले होते. ABP आहे, MF आहे वगैरे वगैरे, त्याच्यानंतर डायरेक्टर्स आहे, कोअर टीम आहे.
तर त्यांची ज्या कोणाच्या संदर्भात तक्रार असेल तर त्यांनी आपल्याकडचे सगळे पुरावे घेऊन पोलीस स्टेशनला संपर्क करावा. त्यांच्या तक्रारीची दखल नक्कीच घेतली जाईल आणि उचित त्यांना न्याय मिळवून देण्याचा 100% प्रयत्न केला जाईल. हा जो काल गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांची नावं आहेत अनिल झुंबर दरेकर आणि रंगनाथ तुळशीराम गलांडे. हे दोघंही एजंट म्हणून काम करत होते. या दोघांना रात्री उशिरा अटक करण्यात आलेली आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.